नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या आचारसंहिता लागू झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू असल्यामुळे आचारसंहिता लागू झालेली आहे. पण अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जे अनुदान मिळणार आहे किंवा महाडीबीटीचे जे पैसे मिळणार आहेत किंवा दुष नुकसान भरपाईचे अनुदान अथवा हेक्टरी दहा हजार रुपयाचे अनुदान हे मिळेल का, याची माहिती आज आपण घेणार आहोत. तर कृषी आयुक्तालयाने स्पष्ट केले आहे की निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी निवड झालेल्या लाभार्थ्यांना अनुदान वितरणाची प्रक्रिया थांबणार नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्याची महाडीबीटी मध्ये निवड झाली आहे, अर्ज मंजूर होऊन त्यांचे अनुदानही मंजूर झालेले आहे, अशा शेतकऱ्याचे अनुदान थांबणार नाही, ते त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई अथवा नुकसान अनुदान किंवा दहा हेक्टरी दहा हजार रुपये जे अनुदान मिळणार होते ते अनुदान सुद्धा आचारसंहितेच्या आधीच मंजूर झालेले आहे. त्यामुळे ते अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना मिळण्यास काहीही अडचण येणार नाही. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी याबाबतची चिंता करू नये, कारण राज्य शासनाकडून निधी प्राप्त होताच सर्व याद्या अपलोड तर पूर्ण झालेलेच आहेत, पण काही शेतकऱ्यांच्या या के वाय सी राहिलेल्या आहेत. अशा शेतकऱ्यांचा हा सर्व घोळ मिटला की द हेक्टरी दहा हजार रुपये तुमच्या खात्यावर आता येत्या दोन ते तीन दिवसात येण्याची शक्यता आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यभर आचारसंहिता लागू झाली. त्यामुळे विविध शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना अनुदान वितरण, प्रशासकीय मंजुरी आणि पूर्वसंमतीबाबत शंका निर्माण झाल्या होत्या. पण आता या सर्व शंकाचे निराकरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कृषी आयुक्तालयाने स्पष्ट सांगितले आहे की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी निवड झालेल्या सर्व लाभार्थ्यांना पूर्वसंमती देऊन अनुदान वितरण करण्याची प्रक्रिया ठेवण्यात कोणतीही अडचण नाही. म्हणजेच महाडीबीटीवरील सर्व अनुदान हे वितरणाला कुठलीही अडचण नाही. तर आचारसंहितेच्या काळातही पूर्वी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना त्यांना हक्काचा लाभ दिला जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असून हेक्टरी दहा हजार रुपये आणि ज्या शेतकऱ्यांचे हेक्टरी साडेआठ हजार रुपये राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांनाही पैसे मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही. धन्यवाद.